shri swami samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सव्वीस तारखेला सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या रोजी स्वामींची पुण्यतिथी आहे. आपण जसं स्वामी प्रकट दिन साजरा करतो तसंच पुण्यतिथीसुद्धा साजरी करतो. या दिवशी स्वामींनी आपला देह ठेवला होता, पण याचा अर्थ असा नाही की स्वामी आता नाही आहेत, कारण स्वामींचे जे बोल आहेत ते कायम लोकांना त्यांचा अनुभव आलेला आहे, अनुभव पाहायला मिळत आहे की स्वामी म्हणतात हम गया नहीं हम जिंदा है. तर स्वा तर स्वामी पुण्यतिथीला आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा गुरुचरित्राचे पारायण करणार आहोत. वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिल या दरम्यान गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्राचा सप्ताह आपल्याला करायचा आहे. आता swami samarth महाराज यांनी चैत्र मासातील कृष्ण प पक्ष त्रयोदशीला तिथी शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री swami samarth यांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस एप्रिल शनिवारी श्री swami samarth महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने सात दिवसाचे gurucharitra parayan कसे करावे, कधी करावे, gurucharitra parayan करत असताना रोज किती अध्याय वाचायचे, नियम काय, पारायण काळामध्ये काय खावे काय खाऊ नये, उपवास आला तर, मासिक पाळी विटाळ आला तर संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी. जर तुमचं घर छोटं आहे मग तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करता गुरुचरित्राचे पारायण कसं करायचं, आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसं करायचं, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सव्वीस तारखेला swami samarth महाराजांची पुण्यतिथी पुण्यतिथी आहे. सव्वीस तारखेलाच आपल्याला उद्यापन येईल याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजेच या पारायणाची समाप्ती सातव्या दिवशी म्हणजेच पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाचा सातवा दिवस येईल याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे ती शनिवारी करावी आणि त्याची समाप्ती आहे ती शुक्रवारी करावी. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळपासून ते सायंकाळ चार वाजेपर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्या गुरुचरित्राचे पारायण करायचे नाही, कारण ही जी वेळ आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता सात दिवसाचे पारायण करत असताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि समाप्तीच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय आपल्याला वाचून गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजे समाप्ता समाप्ती आपल्याला करायची आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना जर तुमचं घर मोठं असेल, सात दिवस जशाच्या तसे तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये लहान मुलं आहेत, जी पूजा मांडणीत ठेवणार नाहीत, मग अशा वेळेला देवघरासमोर तुम्ही बसून पारायण केलं केलं तरीसुद्धा चालू शकतं. सात दिवसाचे पारायण करत असताना आसन सात दिवस आपल्याला एकच ठेवायचे आहे, जागा आपल्याला एकच ठेवायची आहे, वाचनाची वेळसुद्धा आपल्याला सात दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण जर काही अडचण आली, जमलं नाही तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं, अशा पद्धतीने पारायण करायचं नाही. तर अशा पारायणाला काहीसुद्धा अर्थ नसतो. तर महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात का? तर हो, गुरुचरित्राचं पारायण प्रत्येकजण करू शकतो. आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रानुसार जे गुरु आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रानुसार जे gurucharitra parayan काढलेलं आहे ते त्या त्रेपन्न अध्यायाचं, ते तुम्ही तो ग्रंथ आणायचा आहे आणि त्या ग्रंथाचा पारायण महिला देखील करू शकतात. आणि जो मोठा ग्रंथ आहे तो पुरुषांनी वाचायचा असतो. आणि महिलांसाठी त्रेपन्न अध्यायाचा आपल्या गुरुमाऊलींनी एक ग्रंथ तयार केलेला आहे, तो ग्रंथ तुम्हाला आणायचा आहे. तुम्ही प्रत्येकजण gurucharitra parayan करू शकता. आता सात दिवसाचे gurucharitra parayan करत असताना पूजा मांडणी करा कशी करायची, तर पूजा मांडणी करताना तुम्हाला एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्यावरती वस्त्र अंथरायचं, पिवळं वस्त्र असेल तर अतिशय उत्तम. त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा, भिंतीला टेकून ठेवायचा आहे. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो तुम्ही ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल तर, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर समोर ठेवू शकता. एक तेलाचा दिवा तेलाचा दिवा तुम्हाला शक्य असेल तर सात दिवस तुम्ही अखंड लावू श लावून ठेवू शकता. पण सात दिवस लावणे तुम्हाला शक्य होत नसेल तर जेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळी तेवढं वाचन होईपर्यंत आपला जो दिवा आहे तो तेवत राहिला पाहिजे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. पारायण करत असताना तुम्ही तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचं निरंजन लावलं आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्तीसुद्धा आपल्याला ठेवायची आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला महाराजांचं नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप आपल्याला करायचा आहे. त्या त्या दिवशीचे जे जे काही अध्याय आहे ते तुम्हाला वाचायला सुरुवात करायची आहे. ते अध्याय वाचून झाल्यानंतर नमस्कार करायचा, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आसन आपलं आसन सोडायचं आणि आसन जाग जागची जागेवरती उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता सात दिवसाचे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. परायण परान्न घ्यायचं नाही. सात दिवस तुम्हाला गोध गोधडी, सतरंजी किंवा चटईवरती खाली फरशीवरती झोपायचं आहे. तुम्हाला जर पाठीचा वगैरे काही त्रास असेल तर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं असेल खाली झोपायचं नाही, मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमच्या बेडवरची गादी काढून ठेवायची, त्या बेडवर सतरंजी किंवा गोधडी टाकायची आणि त्या बेडवर तुम्ही झोपायचं तरीसुद्धा चालू शकतं. महाराजांची सेवा आपल्याला मनापासून करायची आहे. महाराज मनापासून सेवा करण्यासाठी आपल्या शरीराची साथसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, म्हणून आपल्याला आपल्या शरीराची सुद्धा काळजी घेणे आवश्यक आहे.
तर बघा, आपला भाव महत्त्वाचा आहे, आपली ब भक्ती, आपली सेवा करण्याची ओढ महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही खाली बसताय, वरी बसताय किंवा त्याचं काहीसुद्धा विशेष असं महत्त्वाचं नाही. तर सात दिवसामध्ये तुम्हाला आपल्या सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. सात दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. या सात दिवसामध्ये जर तुम्हाला सुतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमचे जे मित्रमंडळी असतील, जे कोणी ज्यांना कोणाला सुतक नाही अशा व्यक्तींकडून, अशा मंडळींकडून जर तुम्ही राहिलेलं पारायण पूर्ण करून घेऊ शकता तर त्याची समाप्त समाप्ती करू शकता. पण हे पारायण अर्धवट सोडू नये. पण जर तुम्हाला गुरुजीही मिळाले नाही, कोणी व वाचणारही जर मिळालं नाही तर महाराजांची तुम्ही क्षमा मागा, महाराजांना प्रार्थना करा की अशी अशी आमची अडचण आहे, मग ते पारायण तसं राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक होईल त्यावेळेला ती पूजा मांडणी वगैरे सगळं उचल उचला, ग्रंथ बंद करून ठेवा आणि परत सात दिवसाचे एकदा पारायण अवश्य करा. या सात दिवसामध्ये काय खाऊ नये तर या सात सात पारायणामध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं तर पूर्णपणे पालन करायचंच आहे, पालन करायचंच आहे. तर घरामध्ये आपल्याला मांस मांस वगैरे शिजवायचं नाही, घरात परान्न टाळायचं आहे, हॉटेलमधलं जेवण टाळायचं आहे, कांदा लसूण युक्त आहार टाळायचा आहे, दूध पोळी किंवा भाजी पोळी खाल्ली तरी चालेल, भात खाल्ला तर हरकत नाही, परंतु भात खाल्ल्यानंतर आपल्याला आळस येतो, झोप येते, म्हणून तो शक्यतो कमी खावा किंवा टाळावा. तर ग्र gurucharitra पारायणाच्या वे पारायणाच्या दोन दिवस अगोदर तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही चार कुत्रे किंवा एक गाय यांना गव्हाच्या पोळीचा घास द्यायचा आहे. gurucharitra पारायण करत असताना पहिल्या दिवशी फक्त एक वेळा संकल्प आपल्याला करायचा आहे. अतिशय साधी सोपी अशी प पद्धत आहे. नक्कीच तुमची जी इच्छा काही काही इच्छा आहे, ज्या मनोकामना आहेत ते पूर्ण करण्यासाठी तुमची तुम्ही हे पारायण करत कराल तर ती तुमची इच्छा महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होणार आहे. आता उद्यापन जे आहे ते सातव्या दिवशी आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे काही सातव्या दिवशीचे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजी, भाजीमध्ये घेवड्याची शेंगाची भाजी पोळी बनवायची आहे आणि त्यासोबतच एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर या व्यतिरिक्त तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करून जर महाराजांना नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम आहे. तर काही नैवेद्य तुम्ही बनवाल, तीन तीन नैवेद्य वा वाढायचे आहे वा आणि हे तीन नैवेद्य महाराजांना दाखवायचे, तिथे ग्रंथाला दाखवायचा. वाचन करून झाल्यानंतर त्यांची आरती करायची. सुरुवातीला आपल्याला गणपतीची आरती गणपतीची आरती करायची आहे, त्याच्यानंतर आपल्या कुलदेवतेची आरती करायची, स्वामींची आरती आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाच आरत्या केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आरती झाल्यानंतर जे काही तुम्ही जोडपं बोलवलेलं असेल उद्यापनासाठी त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आपण घरातल्यांनाही अन्नग्रहण करायचं आहे. जे काही नैवेद्य आपण दाखवले आहेत तर ते त्यातील एक नैवेद्य तुम्ही गाईला घालू शकता आणि जे दोन नैवेद्य आहेत ते तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पण तुमच्या तिथे जर गाय मिळत नसेल तर तिन्ही नैवेद्य जे आहेत मग तुम्ही ते प्रसाद म्हणून आपल्या घरामध्ये खायचे आहेत. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपं मिळालं नाही तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला दुसऱ्या दुसऱ्या एखाद्या फ्लॅट प्लेटमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि त्या शिद्याला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करायचे, त्याच्यामध्ये दक्षिणा ठेवून त्याचंही पूजन करायचं आणि आपल्याला या उद्यापनाच्या दिवशी तो शिदा जो आहे तो एखाद्या गरबू गरजू गरीब घरामध्ये आपल्याला द्यायचा आहे, जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एका दिवसाचं जेवण तुमच्या शिद्या मध्ये पूर्ण होईल. अशा प्रकारे एवढा तुम्हाला शिदा द्यायचा आहे. बाकी कोणी गरीब मंडळी वगैरे नसतील तर शिदा देण्यासाठी तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे तिथं दत्त मंदिर असेल, स्वामी समर्थांचं मंदिर असेल, तिथे तुम्ही त्या मंदिरामध्ये जाऊन शिदा देऊ तो शिदा देऊ शकतो आणि समाप्तीच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे. आणि जर तुम्हाला जोडपं मिळालं, जोडपं आल्यानंतर त्यांना बसवण्यासाठी तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्या महिलेला, त्या पुरुषाला हळद कुंकू गंध लावायचा आहे. त्यानंतर त्यांना गुरुसमान आपण एक मानून त्यांना दोघांनाही नमस्कार करायचा. त्यांना बसण्यासाठी आसन काढायचं, त्यांच्यासमोर रांगोळी काढायची, बसण्यासाठी छान असं आसन ठेवायचं, समोर ता रांगोळी समोर रांगोळी काढायची, त्यावरती ताट व्यवस्थित वाढून ठेवायचं, घरातील सर्वांना नमस्कार करायचा, त्यांना जेवण खावण आपल्याला खाऊ घालायचं आहे आणि त्या महिलेची तुम्हाला जे काही ओटी भरायची असेल ते सगळं करायचं आहे. त्यानंतर मग घरातील सर्वांनी जेवण करून अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर त्या दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला सकाळी स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे, धुतलेले कपडे घालायचे आहे. जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे आपल्याला दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा, साखरेचा म्हणा, दुधाचा म्हणा, नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, गंध अक्षता अर्पण करायचा, धूप दीप दाखवायचा. काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल महाराजांना आपल्याला माफी मागायची आणि ती जी मांडणी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सात दिवसाचे पारायण कशा प्रकारे करायचे, रोज अध्याय कसे वाचायचे, मांडणी कशी करायची, काय खायचे, त्या त्याचबरोबर नियम, संकल्प, पूजा मांडणी, मासिक विटाळ, उद्यापन कसं क अगदी पू उत्तर पूजा कशी करावी ही सुद्धा सगळी माहिती शेअर केलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.